ते अलगद हात हात घालून देखील तो अलगद डांबर उचकला जातो आहे. आणि अशा पद्धतीने जर समजा प्रशासनामार्फत ढिसाळ कारभार होत असेल तर याकडे वरिष्ठांनी लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
दिंडोरी तालुक्यातील रवळगाव ते माळेगाव हा 4 ते 5 किलोमीटरचा रस्ता जिल्हा परिषद यांच्या निधीतून मंजूर झाला आहे. परंतु त्या ठिकाणी ठेकेदारामार्फत निकृष्ट दर्जाचे काम या ठिकाणी करण्यात येत आहे, अशी तक्रार ग्रामस्थांनी लोकशास्त्र न्यूजकडे केली होती. त्याची पडताळणी करण्यासाठी लोकशास्त्र न्यूजची टीम आज दिनांक 1 जून 2024 रोजी दाखल होऊन मातीवर डांबर टाकून काम होत असल्याबाबतची पोलखोल केली आहे. अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमताने आर्थिक फायद्यासाठी नागरिकांच्या डोळ्यात धूळ फेकून हे काम केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच या रस्त्याची माहितीबाबत कोणताही फलक त्या ठिकाणी लावण्यात आला नाही, म्हणून या रस्त्याची नव्याने बांधणी करण्यात यावी, अन्यथा मोठे जन आंदोलन करू असा इशारा रवळगाव ग्रामस्थांनी दिला आहे. लोकशास्त्र न्यूजने या रस्त्याची कशी केली पोलखोल, बघा सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण जर बघितलं तर पावसाळा सुरू होण्याच्या पहिलेच या ठिकाणी प्रशासनाकडनं रस्त्याचे कामं हे मार्गी लावण्याचं काम चालू आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर दिंडोरी तालुक्यातील रवळगाव परिसरामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी आपण रवळगाव ते नाळेगाव हा नुकताच रस्ता झालेला आहे. बऱ्याच वर्षापासून या रस्त्याचं काम जे आहे ते रखडलेलं होतं आणि प्रशासनाकडनं हे काम करण्यात आलेलं आहे. परंतु ग्रामस्थांनी आपल्याकडे तक्रारी केल्या होत्या का या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम होतं, अशी तक्रार आपल्याकडे प्राप्त झाली होती आणि त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी आलेलो आहोत. काही ग्रामस्थ आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. काय साहेब, काय सांगाल, काय तक्रार आहे या रस्त्यासंदर्भात?
सर, खूप वर्षापासून हा रस्ता झालेला नव्हता. त्यात खड्डे होते, मुरुम मातीचा रस्ता होता. जाण्यायेण्याची फार फार तकलीफ होत होती माणसांना. आणि आता प्रशासनाने हा रस्ता मंजूर केला डांबरीकरणासाठी, पण त्याच्यामध्ये त्या डांबरीकरणावर त्यांनी एअर कॉम्प्रेसर मारलं नाही. मातीवरती डांबर टाकून मोकळे झालेले आहेत. शासकीय प्रशासनानं अधिकाऱ्यांना काल मी बोलून घेतलं होतं, ते येऊन पाहणी करून गेले, तरी पण कुठली ॲक्शन झालेली नाही आहे. त्या ठेकेदाराने त्यांच्यासमोर फक्त बोलणी करून वरच्यावर लेअर मारून निघून गेले, पण खाली जर पाहिलं तर पूर्ण माती आहे. आणि ती माती आता पाऊस पडल्याच्या नंतर ती पुन्हा धुवून जाणार आहे. जी परिस्थिती मागच्या काळात होती ती आजही तीच राहणार आहे आणि उद्याही तीच राहणार आहे. त्या सरकारनं या डांबरीकरणावर कुठलाही ठोस इंजिनियर आपल्या इथं बोलून काम व्यवस्थित केलेलं नाही.
हे काम चालू असताना ठेकेदाराकडनं या ठिकाणी शासनाचा जो इंजिनियर असतो विभागाचा, तो असणं या ठिकाणी अनिवार्य आहे.
हा, बरोबर.
तसा इंजिनियर हे काम चालू असताना या ठिकाणी येतो का?
नाही नाही, तसा इंजिनियर आलेला नाही. काल आम्ही फोन केल्याच्या नंतर त्यांना बोलून घेतलं होतं. ते एक दोन तास एक 15-20 मिनिटं थांबून त्यांना समजावून दिली की करून घ्या. पण त्यांनी काल काय केलं, जिथं जिथं खड्डे पडलेले होते जिथं त्यांना दाखवून दिलं त्याच ठिकाणी त्यांनी ते डांबर वरच्यावर टाकून दिलं आणि मोकळं केलं. पण खालची जी परिस्थिती पाहिली तर ती काही उपयोगाची नाहीये. ती
या ठिकाणी कोण साहेब म्हणजे ज्यांचं लक्ष देण्याचं काम आहे त्यांचं नाव काय?
लक्ष देण्याचं काल सावंत साहेब आले होते आणि एक पवार साहेब म्हणून होते, सरकारी इंजिनियर होते ते, ते येऊन आम्हाला सांगून गेले काल इथं की असं असं आहे, आम्हाला कळवा. पण त्यांना कळवून सुद्धा त्यांनी हे काम झालेलं व्यवस्थित नाहीये.
आपली काय मागणी असणार शासनाकडे ही परिस्थिती बघता?
ही परिस्थिती बघता आमच्याकडे ही मागणी आहे की शासनाने ह्या रस्त्याची परत पाहणी करून हा रस्ता परत नव्याने करून देणं आणि आपली इथं सर्व सामान्य शेतकऱ्यांना हा जाण्या येण्याची व्यवस्था जी होऊ नये यासाठी तो रस्ता परत करून द्यावा.
समजा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर आपल्या ग्रामस्थां मिळून आपलं पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही याच्यावर आंदोलन करण्याचा प्रयत्न करू. CO मॅडमकडे जाऊ, पंचायत समितीवर जाऊ आणि तिथं ZP जिल्हा परिषदला जाऊ आणि तिथं या सगळा प्रस्ताव आम्ही उघडकीस आणू.
काही महिला देखील आहेत. ताई, काय नाव तुमचं?
ज्योती बेंडकुळे.
या परिसरात राहता?
हो.
या रस्त्याचं हा जो रस्ता आहे आता डांबरीकरण केलेला, याच्यावर म्हणजे किती दिवसांनी डांबरीकरण केलं गेलं? पहिले कसा रस्ता होता?
पहिले पूर्ण खड्ड्याचा होता, दगड खड्डे, असं कच्चा रस्ता होता.
कच्चा होता. पहिल्यांदाच डांबरीकरण होत आहे.
हो, पहिल्यांदाच.
मग तुम्ही असं काम होत आहे, प्रशासनाला ते अधिकारी असतील त्यांना काही विरोध केला का? बाबा हे चुकीचं काम होत आहे असं सांगितलं
त्यांना सांगितलं होतं, म्हटले हे चुकीचं असं खणून घेतलं पाहिजे. जेसीबी वाले होते ना, ते एक होता त्याच्यासोबत राहायचा, त्याला सांगितलं होतं, दादा हे खणून नाही घेते का? नाही म्हणे, त्याच्यावर ते काही काचपीठ टाकायची म्हणे आणि डांबर टाकायचंय, असंच बोललो होता तो.
म्हणजे त्यांनी उडवडीची उत्तर दिली.
हो, म्हटले व्यवस्थित खणून घ्या, व्यवस्थित करा. इथं म्हटले बारी गाडी इथं लहान छोटे पोरं हिंडत आहे, म्हटले हे ब्रेक टाकून देते, काय म्हणतात त्याला ते, ते हा ते पण त्यांनी टाकले नाही खाली सांगून, तरी पण तिथूनच तिकडे आले आणि तिथून नाही म्हणे पूर्ण करायचं आणि तिथूनच निघून गेले.
स्पीड ब्रेकर.
त्या झाडापासून.
अजून काही नागरिक आहेत, काय सांगशील दादा? एक युवक आहे तू, एक तरुण आहे आणि अशा पद्धतीने प्रशासन जर समजा काम करत असेल तर युवक म्हणून तू काय सांगशील?
आणि आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही या रस्त्याला वारंवार विरोध करूनही शासनाकडून किंवा प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली नाही. आम्ही एक दोन दिवसापूर्वी इथले ठेकेदार होते, काही सरकारी इंजिनियर पण होते, त्यांच्याकडे पण आम्ही मागणी केली. ते आम्हाला असे बोलले की एक दोन दिवस आम्ही करून देतो, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम इथे केलेलं नाही. त्याचप्रमाणे येथील सामाजिक क्षेत्रातील किंवा कोणत्याही क्षेत्रातील प्रतिनिधी असतील त्यांचे पण इकडं म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तर तुमच्या माध्यमातून आमची प्रशासनाला किंवा शासनाला एकच विनंती आहे की हे जे रस्ता आहे जवळजवळ स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच हा रस्ता डांबरीकरण होतोय, तर या रस्त्याचं काम एकदम चांगल्या प्रकारे करावं अशीच विनंती आहे. बस एवढं, बाकी काय नाही.
निश्चितच आपण जर बघितलं तर युवकाचं म्हणणं आहे की स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच डांबरीकरणाचं काम या ठिकाणी केले गेलेलं आहे, परंतु प्रशासनामार्फत पूर्णपणे हलगर्जीपणा केल्याचं ग्रामस्थांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मी सांगेल कॅमेरामॅनला का दाखवा, या ठिकाणी पूर्णपणे माती जी आहे त्या मातीवर डांबर टाकण्याचं काम केलेलं आहे आणि आता हे ग्रामस्थ जे काढत आहेत ते अलगद हात घालून देखील तो अलगद डांबर उचकला जातो आहे. आणि अशा पद्धतीने जर समजा प्रशासनामार्फत ढिसाळ कारभार होत असेल तर याकडे वरिष्ठांनी लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि यानंतर आपल्या या बातमीनंतर प्रशासन काय याच्यावर पावलं उचलतं आणि या भागातल्या नागरिकांना समस्यांना कशा प्रकारे तोंड देतं, त्यांच्या कशा प्रकारे अडचणी जाणून घेतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच या ठिकाणी युवकांनी सांगितलं, ग्रामस्थांनी सांगितलं की हे जे कोणी काम केलं असेल अशा पद्धतीने ज्या ठेकेदाराने केलं असेल त्याला काळ्या यादीत टाकावं, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जावी अशी देखील मागणी या ठिकाणाहून येते आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रशासन या रस्त्याकडे या प्रकरणाकडे काय लक्ष घेतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर रवळगाव ग्रामपंचायत इथं फलक लावलेला आहे आणि हाच तो रस्ता आहे रवळगाव ते नाळेगाव असा या मार्गावर रस्ता करण्यात आलेला आहे. परंतु आपण जर सुरुवातीला रवळगावपासून या रस्त्याची सुरुवात केली गेली, परंतु इथं कुठलाही कामाचा फलक या ठिकाणी दिसलेला नाही. काही ज्येष्ठ नागरिक आहेत गावचे, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय सांगाल काका, या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे परंतु कुठलाही फलक या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलेला नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल? आणि रस्त्याचं काम जे आहे काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ते निकृष्ट दर्जाचं आहे, काय सांगाल?
हो, आम्ही स्वतः गेलो होतो काल. ते एकदम म्हणजे खराब आहे, असा कसं चोपडा करून दिलाय, काम काही व्यवस्थित नाही. खाली माती आहे, मातीवर डांबर बसावलाय, असं आहे ते. एकदम चुकीचं काम केलं आहे.
तुम्ही या संदर्भात प्रशासनाला काही बोलणं केलं का किंवा कोणत्या अधिकाऱ्याला तुम्ही संपर्क केला?
हा, परवा येईल होता ना पवार म्हणून एक इंजिनियर येईल होता, त्यांचा मग काही संवाद झाला, परंतु कामात काही बदल नाही झाला. काम जे आहे तसंच आहे ते.
यापुढं अशा पद्धतीने काम होत आहे तर तो काय तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
हो नाही ना, काय आम्हाला लय जमावं लागत आहे योजनेसाठी, यांना निधी आणायला लय जमावं लागत आहे. निर्वाळ साहेबाकडे आम्ही येऊन जात होतो. हो, हा टोक तर तो टोक. हो, या लोकांनी काय जातूर मातूर काम करून द्यायचा, तिला क्वालिटी नाही रस्त्याची. पावसाळ्यात आला का फुगून वर येईल.
अशी परिस्थिती आम्ही स्वतः पाहिली जाऊन काल.
आता जो तुम्ही म्हणताय का निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्या ठेकेदारावर प्रशासनाकडनं काय कारवाई गेली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, प्रशासनानं कारवाई केली पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे ना प्रशासनाची.
बरोबर.
जागेवर काय किती मटेरियल आहे, किती बराच खडी आहे, किती इंच डांबर आहे, हे ते संबंधित अधिकाऱ्याचं काम आहे ना, ते खात्यातले ते काम त्यांनी केलं पाहिजे ना.
आता या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे. जे मजूर आहेत ते रस्त्याचं काम करतायत, तिथं कुठलाही इंजिनियर त्या ठिकाणी उपस्थित नाही, ठेकेदार उपस्थित नाही. त्या संदर्भात तुम्ही काही सांगितलं का?
ते इंजिनियर बोलले ते परवा दिवशी, त्यांची माझी काही भेट नाही झाली, पण त्यांनी कामात काही सुधारणा केली नाही ठेकेदार.
आपण काय नाव तुमचं?
सुखदेव आहे.
काय सांगाल, निकृष्ट दर्जाचं काम होत आहे?
हा, रस्ता प्युअर झाला पाहिजे असं आम्हाला ते असं आहे रस्ता.
किती हा रस्ता किती दिवसापासून या ठिकाणी मंजूर आहे आणि पहिल्यांदा डांबरीकरणाचं काम केलं गेलं का?
हा, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच होत आहे.
हा.
काय सांगाल, ठेकेदाराकडनं निकृष्ट दर्जाचं काम होत आहे, एक ग्रामस्थ म्हणून
नाही नाही, काम त्यांच्याकडून व्यवस्थित नाही हो राहिला.
त्यांच्यावर काय कारवाई केली गेली पाहिजे, काय वाटतं?
मग ते आपल्याला करावं लागलं, आपल्याला काम आहे, त्या रस्त्याने जायला लागत आहे, यायला लागत आहे, आपलं काम व्यवस्थित झाला पाहिजे. एकदाच काम होईल का आपल्याला, नंतर होईल का नाही.
निश्चित या ठिकाणी काही ग्रामस्थांनी आपल्याला सांगितलेले आहे की आम्ही या संदर्भात त्यांना कालच भेटून आलेलो आहोत, परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जे त्याच्यात बदल हा केला गेलेला नाही आणि तशाच पद्धतीने मुजोरपणा या ठिकाणी त्या ठेकेदाराचा चालू असल्याचं चित्र देखील या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणून यावर काय कारवाई करतं प्रशासन या संदर्भात आपल्याला या अधिकाऱ्यांची देखील आपण बोलणार आहोत.
पहिल्यांदी म्हणजे पहिल्यांदीच हो राहिलं, म्हणजे पहिल्यांदी नाळेगाव करून आणला ना, तो पण असाच उदगाळून गेला. आता या इथपर्यंत मोहाचे झाड आहे ना, तिथपर्यंतच होईल होता, म्हणजे त्याच राहून गेला गावापर्यंत.
तुम्ही ग्रामस्थान मिळून असं काम होतंय तर काही बहिष्कार वगैरे टाकला किंवा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला का?
बहिष्कार टाकला म्हणजे मग असं का आमच्यासारख्याला काय म्हणत्या, या लोकांना काही कळत नाही आणि मध्येच काही बोलत त्या रस्ते बंद करते. मग या असे रस्ते झाले चांगले का?
काय केलं पाहिजे या ठेकेदारावर काय कारवाई झाली पाहिजे प्रशासनाकडून, काय वाटतं तुम्हाला?
आता तो ठेकेदारच गावचे ग्रामस्थाला माहिती नाही ना कोण आहे नेमका, त्याला बोलणार कोण? आता तुमच्या माझ्यासारख्याला बोलून काय उपयोग आहे का? बरोबर आहे का नाही?
या रस्ता जो चालू करण्याच्या पहिले या ठिकाणी बोर्ड लावण्यात येतो, कुठल्या माध्यमातून काम आहे, किती निधीचं काम आहे, असा काही बोर्ड लावलेला आहे का या साईडला? किंवा
बोर्ड लावेलच नाही तेव्हा तर कळेल कस काय?
हे कुणाच्या निधीतून काम चालू आहे? आमदार,
हे नेमकं सांगता येणार नाही कोणाच्या निधीतून आहे.
तुमच्या इथं आमदार कोण आहे?
झिरवळ साहेब.
मग या संदर्भात आमदार असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्यांना जाऊन तुम्ही भेटणार का, सांगणार का?
हो मग.
Lokshastranews साठी बंटी आढाव, दिंडोरी.